नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच MIDC यांच्या अंतर्गत गट अ, ब आणि क संवर्गातील विविध 802 पदांसाठीची भरती प्रक्रियेसाठी जी जाहिरात आहे 2023मध्ये जाहीर करण्यात आली होती. या भरती परीक्षेअंतर्गत लवकरच परीक्षेची तारीख जाहीर केली जाणार आहे. तर भरती परीक्षेसाठी पाहू शकता 802 जागांसाठी अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा अधिनियम आहे MIDC कायदा 1961 हा तांत्रिक घटकावर 20 प्रश्न जे असतात विचारले जातात. हे महत्त्वाचे प्रश्न जे आहेत 20 प्रश्न यांची तयारी करणं आवश्यक आहे. यासाठीच आजच्या या सेशनमध्ये आपण या अगोदर झालेले जे प्रश्न आहेत म्हणजे या अगोदर आलेले MIDC भरती 2022-23 या अगोदरची जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये PYQ आलेले संभाव्य महत्त्वाचे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये पाहूयात. MIDC भरती 2024-25साठी पाहू शकता. पहिला प्रश्न आहे यामध्ये MIDCचे महाराष्ट्रात किती CHW TSDF plant आहेत? CHW TSDF plant म्हणजेच घातक कचरा व्यवस्थापन जे आहे, म्हणजे कारखान्यातून निघणारे जे घातक द्रव्य आहे, वायू आहे, यांचं व्यवस्थापन करण्यासाठीचे प्लांट महाराष्ट्रामध्ये MIDCचे किती आहेत असा प्रश्न आहे. पर्याय पाहू शकता यासाठीचे हे सगळे तांत्रिक घटकावर प्रश्न आहेत, MIDC कायदा आधारित प्रश्न आहेत, MIDC कायदा 1961 आधारित प्रश्न आहेत. पहिला पर्याय 2, 4 आणि 6 आणि 8 आहे. तर याचं उत्तर पाहू शकता 6. MIDCचे महाराष्ट्रामध्ये CHW TSDFचे प्लांट एकूण 6 प्लांट आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, MIDCचे महाराष्ट्रात किती CETP project आहेत? CETPचे जे प्रोजेक्ट आहेत महाराष्ट्रामध्ये MIDCचे किती आहेत? पर्याय पाहू शकता 15, 20, 25 आणि 30. तर एकूण 20 जे CETP project जे आहेत MIDCचे महाराष्ट्रामध्ये लागू आहेत. MIDC कायदा अंतर्गत आलेले प्रश्न. यानंतर तिसरा प्रश्न आहे, MIDCचे महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सिल्वर झोन आहेत? सिल्वर झोन जे आहेत हे MIDCचे महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहेत? पर्याय पाहू शकता यासाठीचे शेंडे बिडकीन औरंगाबाद, पुणे, हुपरी कोल्हापूर आणि यापैकी नाही. तर हुपरी कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये MIDCचे सिल्वर झोन जे आहेत सिल्वर झोन निश्चित केलेला आहे, सिल्वर झोन त्या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 4, MIDCने महाराष्ट्रात 2017पर्यंत किती जमीन अधिग्रहण केली आहे? MIDC अंतर्गत महाराष्ट्राकडून म्हणजे MIDCने महाराष्ट्रात 2017पर्यंतची जे डेटा आहे 2017पर्यंत विचारण्यात आलेला आहे. 2017पर्यंत किती जमीन अधिग्रहण केली आहे? पर्याय 66,000 हेक्टर, 66,274 हेक्टर, 50,000 हेक्टर आणि यापैकी नाही. तर 66,274 हेक्टर इतकं उत्तर बरोबर आहे. 2017 सालची जी आहे पर्यंत किती जमीन अधिग्रहण करण्यात आलेली आहे असा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5वा, MIDCचे ब्रीदवाक्य काय आहे? पाहू शकता महत्त्वाचा प्रश्न. MIDC Maharashtra industrial development corporation म्हणजेच औद्योगिक विकास महामंडळ यांचं ब्रीदवाक्य काय आहे? पर्याय उदयामत सकल समृद्धी, विद्या समृद्धी, उद्यम समृद्धी आणि यापैकी नाही. तर पाहू शकता पहिलंच जे आहे बरोबर आहे, उदयामत सकल समृद्धी हे MIDCचं ब्रीदवाक्य आहे. त्यांचा जो लोगो आहे त्या लोगोच्या खाली असं ब्रीदवाक्य देण्यात येतं, हे महत्त्वाचं आहे. असा प्रश्न नक्कीच विचारला जातो. सहावा प्रश्न, महाराष्ट्राने पहिले औद्योगिक धोरण कधी जाहीर केले? महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा औद्योगिक धोरण कधी जाहीर करण्यात आलं? पर्याय 1995, 1991, 1993 आणि 1996. तर 1993मध्ये महाराष्ट्राने पहिले औद्योगिक धोरण जाहीर केले. प्रश्न क्रमांक 7वा, महाराष्ट्राचे औद्योगिक धोरण 2019 हे राज्याचे कितवे औद्योगिक धोरण होते? महाराष्ट्राकडून 2019मध्ये औद्योगिक धोरण जाहीर करण्यात आलं, हे महाराष्ट्राचं कितवं धोरण होतं, औद्योगिक धोरण होतं? पर्याय 5वे, 6वे, 7वे आणि 8वे. तर 6वे महाराष्ट्राचे औद्योगिक धोरण 2019 हे राज्याचे 6वे धोरण होते. प्रश्न क्रमांक 8वा, महाराष्ट्राने आत्तापर्यंत कोणकोणत्या वर्षी औद्योगिक धोरण घोषित केली आहेत? महाराष्ट्राकडून आत्तापर्यंत कोणकोणत्या वर्षी औद्योगिक धोरणं जाहीर करण्यात आलेली आहेत? पाहू शकता आत्तापर्यंत 6 धोरणं जाहीर करण्यात आलेली आहेत. 1993, 1995, 2, 2001, 2005, 2013 आणि 2019. म्हणजेच वरीलपैकी सर्व उत्तर बरोबर आहे. एकूण 6 धोरणे जाहीर करण्यात आलेली आहेत. वर्षे पाहू शकता, पहिलं 1993, दुसरं 1995, तिसरं 2001, चौथं 2005, इथून पाचवं पाहू शकता 2013 आणि सहावं 2019. प्रश्न क्रमांक 9वा, महाराष्ट्राच्या 2013च्या औद्योगिक धोरणाचा कार्यकाल किती होता? महाराष्ट्रामध्ये 2013चं जे औद्योगिक धोरण जाहीर करण्यात आलं होतं याचा कार्यकाल. पर्याय 1 एप्रिल 2013 ते 30 सप्टेंबर 2018, 1 एप्रिल 2013 ते 31 मार्च 2018, 1 एप्रिल 2013 ते 31 मार्च 2019 आणि यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे 1 एप्रिल 2013ला ते लागू झालं, ते 30 सप्टेंबर 2018पर्यंत लागू होतं. हा कार्यकाल आहे 2013च्या औद्योगिक धोरणाचा.
प्रश्न क्रमांक 10वा, भारताच्या राष्ट्रीय उत्पादन धोरण 2011ची वैशिष्ट्ये कोणती आहेत? भारताचं जे राष्ट्रीय उत्पादन धोरण आहे 2011चं, याची वैशिष्ट्ये पाहू शकता. पर्याय, पुढील 10 वर्षात उत्पादन क्षेत्राचा वाटा 25% करणे हे सुद्धा वैशिष्ट्य होतं. उत्पादन क्षेत्राचा वृद्धी दर 12 ते 14% करणे बरोबर आहे. 2022 ते पर्यंत 100 मिलियन रोजगार निर्मिती करणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजेच वरीलपैकी सर्व हे याचं उत्तर आहे. भारताच्या राष्ट्रीय उत्पादन धोरण 2011ची वैशिष्ट्ये आहेत. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ भरती प्रक्रिया 802 जागांसाठीची विविध संवर्गातील ही भरती परीक्षा लवकरच परीक्षेची तारीख जाहीर केली जाणार आहे. आता MIDC कायदा, MIDC कायद्यावर जास्त प्रश्न जो तांत्रिक घटक आहे 20 प्रश्न विचारले जातात. आता महत्त्वाचं सेक्शन आहे, यासाठीच आम्ही जो कोर्स नवीन लॉन्च केला आहे फक्त 49 रुपयामध्ये प्रश्न संचासोबत, म्हणजे प्रश्नसंच जे आहेत MCQ जे महत्त्वाचे प्रश्न आहेत कायद्यावर, MIDC कायद्यावरचे, हे आम्ही यामध्ये कव्हर केले आहेत. याचबरोबर याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्ससुद्धा आहेत. 2021ला झालेले जे प्रश्नसंच आहेत, या अगोदर झालेले परीक्षा त्याचे प्रश्नसंच यामध्ये आहेत. 500पेक्षा जास्त MCQ सराव प्रश्नसंच PDF यामध्ये देण्यात आलेली आहेत, तुम्ही चेक केले जाऊ शकता. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन हे जे आहे, नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरून तुम्ही ते डाउनलोड केलं जाऊ शकता आणि त्यानंतर नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर तुम्ही हा कोर्स जो आहे चेक करू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, NIMZचा फुल फॉर्म काय आहे? MIDC अंतर्गत NIMZ जे आहे याचा फुल फॉर्म काय आहे? पर्याय पहिलाच बरोबर आहे, पाहू शकता, नॅशनल इन्व्हेस्टमेंट मॅन्युफॅक्चरिंग झोन म्हणजेच NIMZ. NIMZचा फुल फॉर्म आहे national investment manufacturing zone, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12वा, भारतात NIMZ उभारण्यासाठी किती हेक्टर जमीन आवश्यक आहे? तर भारतामध्ये NIMZ म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टमेंट मॅन्युफॅक्चरिंग झोन उभारण्यासाठी किती हेक्टर जमीन आवश्यक आहे? 2000, 1000, 5000, 100 हेक्टर. तर एकूण 5000 हेक्टर, सगळ्यात जास्त जो संख्या आहे 5000 हेक्टर इतकी जमिनीची आवश्यकता आहे. प्रश्न क्रमांक 13वा, NIMZमध्ये उत्पादन क्षेत्रासाठी किती जमीन राखीव ठेवावी लागते? आता NIMZमध्ये उत्पादन क्षेत्रासाठी किती जमीन राखीव ठेवणे आवश्यक आहे? पर्याय 20%, 30%, 40 आणि 50. तर एकूण 30% इतकी जमीन राखीव ठेवणं आवश्यक असतं. प्रश्न क्रमांक 14वा, महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळ यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्रामध्ये खादी आणि ग्रामोद्योग मंडळ जे आहे हे स्थापन करण्यात आलं, याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1962मध्ये यांची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळ याची स्थापना 1962मध्ये करण्यात आली.
प्रश्न क्रमांक 15वा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्याचे जे वखार महामंडळ आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? तर पाहू शकता पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं वखार महामंडळ जे आहे हे स्थापन करण्यात आलेलं आहे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ आहे. तर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12वा यासाठीचा. प्रश्न क्रमांक 12वा जो आहे, भारतामध्ये पहिली कापड गिरणी किती साली स्थापन करण्यात आली? भारतामध्ये जी पहिली कापड गिरणी आहे ही कोणत्या साली स्थापन करण्यात आली? पर्याय 1952, 1951, 1955 आणि 1953. तर 1953मध्ये हा प्रश्न बाकीच्या ज्या भरती प्रक्रिया आहेत यामध्ये सुद्धा विचारला जातो. IMP प्रश्न महत्त्वाचा आहे. भारतामध्ये पहिली कापड गिरणी 1953मध्ये स्थापन करण्यात आली. 16वा प्रश्न, महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ कोणत्या साली स्थापन करण्यात आलं? महाराष्ट्रामध्ये लघु उद्योग विकास महामंडळ जे आहे याची स्थापना 1962मध्ये झाली होती. पाहू शकता पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. 1962मध्ये याची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 17वा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळाची स्थापना कोणत्या साली स्थापन झाली? पाहू शकता महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळाची स्थापना कोणत्या साली झाली होती? तर 1966मध्ये महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 18वा, आशियातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कुठे आहे? आशियामध्ये असलेली सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय शेंद्रे बेडकिन औरंगाबाद, सिन्नर नाशिक, नांदगावपेठ अमरावती आणि बुटीबोरी नागपूर. तर पाहू शकता बरोबर उत्तर आहे आशियातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत जी आहे बुटीबोरी नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 19वा, महाराष्ट्रामध्ये उद्योगाशी संबंधित सामूहिक प्रोत्साहन योजना कोणत्या साली सुरू करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये उद्योगाशी संबंधित सामूहिक प्रोत्साहन योजना जी आहे 1964 साली सुरू करण्यात आली होती. उद्योगाशी संबंधित सामूहिक प्रोत्साहन योजना. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्रामध्ये मिशन मिहान MIHAN Mihan हा जो प्रकल्प आहे कोणत्या ठिकाणी सुरू आहे? महाराष्ट्रामध्ये मिहान नावाचा प्रकल्प आहे MIDC अंतर्गत हा प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू आहे? पर्याय पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि अमरावती. तर नागपूर या ठिकाणी मिहान हा जो प्रकल्प आहे MIDC अंतर्गत महाराष्ट्रामध्ये मिहान नावाचा प्रकल्प नागपूर या ठिकाणी सुरू आहे.
तर अशा पद्धतीने MIDC भरती अंतर्गत MIDC कायदा 20 प्रश्न जे विचारले जातात, हे महत्त्वाचे प्रश्न PYQ या अगोदर आलेले, त्याचबरोबर अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये, त्यामुळे हे महत्त्वाचे प्रश्न करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जास्त प्रश्न जे आहेत MIDC अंतर्गत येणारे महत्त्वाचे 500 प्रश्न चेक करण्यासाठी नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याचबरोबर भरतीबद्दलच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.